मित्रांनो, आपल्या सर्वांनाच हा प्रश्न पडलेला असतो की बांधकाम कामगार म्हणून नोंदणी नेमकं कोण कोण करू शकतो. आता हा प्रश्न राहणार नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन 53 प्रकारचे जे काम आहेत त्यांचा समावेश या बांधकाम कामगाराच्या व्याख्येमध्ये करण्यात आलेला आहे. कारण मित्रांनो, फक्त आपल्याला 2-4 कामे सोडली तर इतर कोण कोण बांधकाम कामगाराच्या व्याख्येमध्ये येतं हे माहितीच नाही. त्यामुळे आपण जे काही नव्याने बांधकाम कामगार मंडळामार्फत 53 प्रकारच्या कामांची यादी जी समाविष्ट करण्यात आलेली आहे त्याबद्दल आपण पाहूया. मित्रांनो, जसं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र शासनाचं हे राजपत्र आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2017 हे राजपत्र आहे. यामध्ये त्यांनी जे आहे बांधकाम कामगारासाठी किंवा बांधकाम कामगार म्हणून जे कोणी नोंदणी करू शकतील त्यांची व्याख्या किंवा त्यांच्या कामाचा समावेश इथं केलेला आहे, त्याची यादी दिलेली आहे. यामध्ये बघा, 1 नंबरला आहे दगड कापणे, फोडणे व दगडाचा बारीक चुरा करणे. असे सर्व कामगार जे या ठिकाणी दगड कापणारे आहेत, फोडणारे आहेत किंवा दगडाचा बारीक चुरा करणारे आहेत ते सुद्धा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. त्याबरोबर लादी किंवा टाइल्स कापणे व पॉलिश करणे हे सुद्धा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. रंग वार्निश लावणे, त्याचबरोबर सुतार काम करणे, गटार व नळ जोडणीची कामे करणे, वायरिंग, वितरण, तावदाने बसवणे इत्यादी सह विद्युत कामे करणे, त्याचबरोबर अग्निशमन यंत्रणा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मोठमोठ्या अपार्टमेंट म्हणजे राहण्यासाठी जे काही मोठमोठे घरं बांधलेले असतात, इमारती बांधलेल्या असतात, यांच्यामध्ये आग लागली तर त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा बसवण्यात आलेली असते, त्यालाच आपण अग्निशमन यंत्रणा असं म्हणत असतो. त्या ठिकाणी ती यंत्रणा बसवणारे कामगार सुद्धा नोंदणी करू शकतात किंवा तिची दुरुस्त करणारे कामगार सुद्धा नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर वातानुकूलित यंत्रणा बसवणारे व तिची दुरुस्ती करणारे कामगार सुद्धा. त्याचबरोबर लिफ्ट, आपल्याला माहिती आहे मोठमोठ्या बिल्डिंग मध्ये वरती जाण्यासाठी जी लिफ्ट बसवलेली असते ते काम करणारे जे कामगार आहेत ते सुद्धा या ठिकाणी नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर स्वयंचलित जिने, जसं की आपल्याला माहिती आहे मोठमोठ्या मॉलमध्ये आपण पाहत असतो, ज्या स्वयंचलित ऑटोमॅटिक चालणाऱ्या पायऱ्या असतात, ज्याला आपण स्वयंचलित जिने आपण म्हणतो किंवा मुव्हिंग स्टेअर केस म्हणतो, हे बसवणारे याचे काम करणारे सर्व कामगार नोंदणी करू शकतात. किंवा लोखंडाच्या किंवा धातूच्या ग्रिल्स, खिडक्या, दरवाजे तयार करणारे असे कामगार आहेत, हे सुद्धा या ठिकाणी काय आहेत तर बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. याचबरोबर जलसंचयन संरचनेचे बांधकाम करणे म्हणजे मोठमोठ्या ठिकाणी मोठमोठ्या सिटीमध्ये जे जलतरण तलाव असतात त्या ठिकाणी जे काही कामगार असतात ते कामगार सुद्धा त्या ठिकाणी काम करणारे नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर सुतार काम करणे, आभासी छत म्हणजे फॉल्स सिलिंग बसवणे. आजकाल सिलिंग बसवणे आपल्याला माहिती झालेलं आहे, घरामध्ये पीओपी वगैरे किंवा फॉल्स सिलिंग मोठमोठ्या ठिकाणी बसवलेले असते. आपण अनेक प्रकारच्या दुकाने, इमारती किंवा घरामध्ये सुद्धा आपण पाहू शकतो. अशा प्रकारचे आभासी छतात काम करतात ते सर्व कामगार याची नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर प्रकाश व्यवस्था म्हणजे लाईटशी संबंधित जे काही सर्व काम करणारे कामगार आहेत इमारती संबंधित ते करू शकतात. त्याचबरोबर प्लास्टर ऑफ पॅरिस सह यासहित अंतर्गत सजावटीचे जे काही काम करणारे इंटेरियर डेकोरेटर सुद्धा करू शकतात. काच कापणे, काच रोपण करणे म्हणजे काचाची डिझाईन करणे किंवा वेगवेगळ्या ठिकाणी इंटेरियर डेकोरेशन करणारे जे काचाचा उपयोग करतात ते सुद्धा कामगाराची नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर काचेची तावदाने बसवणे म्हणजे ज्या काही काचेच्या खिडक्या वगैरे असतात ते बसवणारे कामगार सुद्धा नोंदणी करू शकतात. अजून एक आहे कारखाना अधिनियम 1948 खाली जे कोणी कामगार नोंदणी करत नाहीत असे विटा बनवणारे, छपरावरील कौल तयार करणारे कामगार सुद्धा या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर सौर तावदाने म्हणजे आजकाल जे सौर प्लेट्स असतील, सौरचे बसवणारे, घरावर बसवणारे आपल्याला माहिती असतील, त्यासारख्या ऊर्जाक्षम उपकरणे जे बसवतात कामगार ते सुद्धा या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर सिमेंट कॉन्क्रीटचे साचेबद्ध वस्तू तयार करणे व बसवणे आपल्याला माहिती आहे, आपण अनेक ठिकाणी सिमेंटचे पोल रेडीमेड मिळतात ते पाहत असतील, सिमेंटचे अनेक प्रकारचे वस्तू मिळतात, बांधकामासाठी असणाऱ्या टाक्या असतील, असे अनेक प्रकारचे काम करणारे ते सुद्धा कामगार या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर जलतरण तलावाचे काम, गोल्फचे मैदान इत्यादी सह खेळ किंवा मनोरंजनाच्या सुविधांचे बांधकाम करणारे कामगार सुद्धा बांधकाम म्हणून कामगार म्हणून नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर माहिती फलक, रोड फर्निचर, प्रवासी निवारे किंवा बस स्थानके, सिग्नल यंत्रणा इत्यादी बांधणे किंवा उभारणे यासाठी जे काम करणारे कामगार आहेत ते सुद्धा करू शकतात. त्याचबरोबर रोटरीज बांधकाम करणे काम करणारे कामगार सुद्धा याची या ठिकाणी नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर कारंजे बसवणारे कामगार सुद्धा नोंदणी करू शकतात. त्याचबरोबर सार्वजनिक उद्याने, पदपथ म्हणजे जे फुटपाथ असतात त्या ठिकाणी बसवणारे किंवा त्या ठिकाणी रमणीय भूप्रदेश, याबरोबरच इतरही कामे आहेत, आपण स्क्रीनवरती पाहू शकतात. या सर्व कामाची जी PDF आहे ते PDF मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही हे PDF download करू शकता. आणि यामध्ये जर तुम्ही जे काम करत आहात त्या कामाचा समावेश असेल तर तुम्ही सुद्धा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकता आणि बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या 32 योजनांचा लाभ मिळू शकता. बांधकाम कामगाराशी संबंधित नवनवीन माहितीसाठी आपलं योजना कट्टा हे चॅनल आताच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.